उंचीच्या प्रमाणात वजन पाहिजे सदुसष्ट किलो, यांचं किती आहे? एकशे पंधरा, म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस किलो वजन यांच्या शरीरामध्ये चरबीयुक्त जास्त आहे. किती? Forty eight. वजनावर पण फोकस देऊ नका. सगळ्यात इम्पॉर्टंट त्यांचा बॉडी फॅट आहे अडोतीस, बरोबर?
यस.
फॅट तीस.
तीस.
तर अशी गंमत असन सर, तुम्हाला काय त्रास झाला एडके सर याच्या अगोदर?
नाही, फक्त बीपीचा त्रास होता.
अँजिओप्लास्टी कोणाची झाली?
हा, नाही, एन्जिओप्लास्टिक झाली आपले काय म्हणतात त्याला ती
एन्जिओप्लास्टी. एन्जिओग्राफी.
एन्जिओग्राफी.
एन्जिओग्राफी झाली.
हां.
बीपीची टॅबलेट चालू आहे,
हा, बंद केलेली.
कोणी बंद केली?
डॉक्टरनीच बंद करून टाकली.
कुठं? बीपीची टॅबलेट चालू करा, मनाने बंद करताना एखाद्याची लक्षात, खोटं नका करू, कारण विसरल फॅट तुमचा तुफान आहे तीस, अडोतीस, आणि सगळ्यात डेंजर तुमचा बीएमआय एक्केचाळीस पॉईंट पाच हे पॅरामीटर आहे. आणि हे सगळं वाढण्यासाठी तुमचं कारण काय आहे? तुमचा रेस्टिंग मेटाबॉलिझम दोन हजार दोनशे एक्केचाळीस, ना ना बावीसशे एक्केचाळीस असल्यामुळं त्यांचा आहार एकदम तगडा आहे. हो भुजबळ सर, ही गोष्ट खोटी
सर. खरी सर.
खरी.
लाजायचं नाही एडके सर. इकडे यायच्या अगोदर पहिले सकाळी नाश्ता काय खात होते?
सुरुवातीला.
सुरुवातीला काय आपले पोहे वगैरे, दुसरं काय.
बर, आणि ड्युटीला वडापाव किती व्हायचे?
वडापाव काय हा, दोन्ही भजी.
दोन्ही. बर, दुपारच्या जेवणाला किती भाकरी व्हायच्या?
दो, दोन अडीच व्हायचे.
अडीच. बाजरीच्या का ज्वारीच्या?
बाजरीच्या वरीच्या असतात.
बर, आणि त्याच्यासोबत भाजी काळी भाजी राहायची का?
हो, राहत साहेब.
आणि ते कांदा, लिंबू, मिरची.
हे सगळं राहत होतं, उगाच काय
हा, नाही नाही, तेच सांगायचं आपल्या, म्हणजे आपल्याला कोणाचं तरी आयुष्य बदलायचंय. आणि एवढं झाल्यावर तुम्ही संध्याकाळी परत काय, म्हणजे ड्युटीला गेल्यानंतर चार वाजता काय खायचे?
नाही आहे ना. चार वाजता काय नव्हतं का?
चहा नव्हते पेत का?
हा, चहा पितो, चहा.
दिवसभरात किती चहा प्यायचे?
दिवसभरात तरी एक, हा, पाच सहा चहा होत होते.
सहा चहा, मोकळ्या मनाने सहा चहा व्हायचे, बरोबर. आणि संध्याकाळचं जेवण किती वाजता करायचे?
संध्याकाळचे जेवण तरी हा नऊ साडे नऊच्या दरम्यान.
हे दोघं शेजारी राहायला आहेत, यांचे भांडे आदळले की यांच्या ध्यानात येते.
रेंजचा प्रॉब्लेम आहे, रेंजचा. हां, रेंज.
आणि संध्याकाळच्या जेवणात किती भाकरी असायच्या?
संध्याकाळी काय, हा, तेवढ्याच, जेवढ्या दुपारच्या तेवढ्याच.
हा, त्याच्याबरोबर भात बीत असेल ना कधी मध्ये?
हा, कधी मध्ये राहत होता.
हा, आणि नॉन व्हेज किती वार राहायचं महिन्यातून?
महिन्यातून तरी दोन तीन वेळेस राहत होतो.
आणि अंडे बिंडे?
ते अंडे म्हणजे असे, म्हणजे एक दोन चार दोन चार दिवसात मिळून पाहिजे.
गोड नव्हतं आवडत ना तुम्हाला?
गोड म्हणजे का असं जास्त नाही, पण असं लग्नाला यायला त्याला गेलं तरच.
ओके. आता हा इतिहास तुम्हाला येडके सरचा दाखवला मी. हा कशासाठी दाखवला? कारण एकशे पंधरा होण्यासाठी त्यांना सगळा एवढा कार्यक्रम करावा लागला. ओके. ज्यावेळेस शरीरामध्ये बॉडी फॅट आणि विसरल फॅट वाढतं ना, सगळ्यात खतरनाक बॉडी फॅट, फॅट म्हणजे चरबी आणि विसरल फॅट म्हणजे केमिकल युक्त चरबी. ओके. त्यांना जो मध्ये काय त्यांनी अँजिओग्राफी काय केलं तुम्ही? अँजिओग्राफी काय अँजिओप्लास्टिक?
एन्जिओग्राफी केली होती.
ओके. किती खर्च आला होता त्याला?
त्यावेळेस मला एक अकरा हजार अकरा का बारा हजार रुपये लागले होते.
ओके. आता टॅबलेट त्यांनी मनाने बंद केल्या, मनाने, कारण कुठलाच चांगला डॉक्टर म्हणणार नाही एवढ्या वजनाला बीपीची टॅबलेट बंद करा, बीपी आज नाही मोजा. भुजबळ सर आता मी भुजबळ सर मी आता दुपारी पैसे पाठवून देतो, कुंड डॉक्टरकडे जाऊन बीपी मोजा, नाही तर संतोष फुले डॉक्टरकडे बीपी मोजा.
मला
त्यांचा बीपी जर नसला वाढेल उद्यापासून कॉल बंद करीन मी.
Yes sir.
कारण मी जे सांगतो ना ते प्रॅक्टिकली सांगतो. आणि बीपी का वाढतो त्याचं कारण तुम्हाला हा रस्ता दाखवला मी. रस्ता दिवसभर गाडी चालू असताना ते गाडीत कुठलं पेट्रोल टाकत होते, सकाळच्या नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत, त्याच्यामध्ये परत दोन वडे म्हणजे ऑइल मिक्स, मग गाडी मागून धूर मारणार नाही ते काय होईल? ओके. आता मला सांगा, आता इमानदारीने किती किलो कमी करायचे? इमानदारीनं
पंधरा
इमानदारी तरी समजा
अठ्ठेचाळीस जास्त.
वीस पंचवीसशे किलो करू.
पंचवीसशे किलो. ओके. किती दिवसात होईल पंचवीसशे किलो कमी?
तरी एक हा तीन एक महिन्यात व्हायला पाहिजे.
बर बर. मग त्यासाठी काय करावं लागेल?
या- आपलं न्यूट्रिशन घ्यावं लागतं.
दुपारच्या अडीच भाकरी
बंद करून टाकायचे
बंद नाही करायच्या, खायच्या,
आणि पण थोड्या थोड्या प्रमाणात फक्त.
वाटी नाही खायच्या, दबकून आणायच्या. हा, तो खायच्या, उपाशी राहून वजन कमी नसतं होत. आणि संध्याकाळच्या अडीच,
भरपूर खा आणि वजन कमी करा.
त्या ते- ते कमी घ्या म्हणजे
हा, आणि ते दोन वडे.
दोन म्हणजे काय लगेच काय बंद करून टाकले.
बर बर, ओके. हा, मी तुम्हाला चहा बंद केला ना, की वडापावाला नाराज झाला असेल ना तुमच्यावर.
चहा चहा लगेच बंद करून टाकला. हो, लगेच स्टॉप केला चहा. त्याला काय त्याचा धंदा होता, त्याला काय करायचे, नाराज होत काही होत.
ओके. मी तुम्हाला इथे एक उदाहरण दिलं. आमचे येडके साहेब हे आमचे गावकरी पण आहेत, मित्र पण आहेत. त्यांचा ज्यावेळेस रात्री रिपोर्ट पाहिला त्यावेळेस मला धक्का पण बसला. अजिबात घाबरू नका, माझा रिपोर्ट तुमच्यापेक्षा बेकार होता नसेल तर मी तुम्हाला दाखवीन, मी ठेवलेला आहे पाच वर्षापूर्वीचा रिपोर्ट. माझाही बॉडी फॅट जवळजवळ बेचाळीस आणि विजरल फॅट बत्तीस होता. त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. तुमच्यासोबत आपले आदरणीय भुजबळ सर आहेत, छानपैकी रिझल्ट येऊन जाईल. त्यांचं फक्त ऐका. आणि आपला जो विषय होता, तुमचा बीपी का शूट होतो, बीपी का वाढतो, तर सगळ्यात महत्वाचं ज्या वेळेस तुमचं वजन वाढतं, येडके सर तुम्हाला जाता जाता शेवटचा प्रश्न, तुमचं सकाळी प्रॉपर पोट साफ होत होतं का?
अगोदर नव्हतं होत, आता इकडे यायला लागलं थोडं व्हायला लागलं.
या हे बटन आहे वजन वाढायचं बटन. मोरे मॅडम, हे हे लाईटचं बटन आहे. हे बटन दाबलं ना लाईट लागतो. म्हणून मी तेच सांगतो, यांचं अगोदर पोट साफ होत नव्हतं, इकडे आल्यावर पोट साफ व्हायला लागलं.
हो सर, हे आपलेश वगैरे घेतल्यामुळं.
ओके, म्हणजे ओके, आता चांगलं साफ होतंय.
हो.
याच्या अगोदर
ते काय असं हे पोटाचं कळ मारायचं किंवा असं दुखायचं.
मटेरियल पडत होतं माग? मटेरियल
मटेरियल पडत होतं, पण असं म्हणजे असं जोर देऊन पडायचं, सहज सहज नव्हतं पडत.
हे हसल्यावर घेऊ नका, इथंच आरोग्याचं गणित आहे आणि नेमकं आपण हेच हसल्यावर घेतोय. हे आरोग्याचं गणित आहे. त्यांनी इमानदारीने सांगितलं की माझं मटेरियल पडत नव्हतं, मला गिअर टाकावं लागायचे गाडी चढावर गेल्यावर. सर पहिला गिअर, दुसरा गिअर, तिसऱ्या गिअरला गाडी उडत तर. आणि तुमचं टॉयलेट बाथरूम सार्वजनिक आहे ना हल्लीवर, आणि जर समजा एखाद्याला अर्जंट आली तो दारावर येऊन उभा राहिला
हो, सार्वजनिक. नाही, आहे ना, बरोबर आहे.
मग हा
मग झाल्याशिवाय कसं काय बाहेर निघाल?
तो दरवाजा वाजत नव्हता का?
बस वाजिब आता, पण आपलं झाल्याशिवाय बाहेर येणारच नाही.
ऐकलं का?
बकरी. गणपती बाप्पा मोरया.
जिंदगी है एक ही, दो बार सोचना क्यों, मैं परिंदा क्यों बनूं, मैं परिंदा।
और आज के दिन आपकी लाइफ में नंबर वन जाए, मैं भगवान को यही प्रार्थना करता हूँ। ऐसा एक्सरसाइज शुरू करने से पहले आज थॉट्स के ऊपर एक डिस्कस करेंगे कि वो मेरे लिए है, आपके लिए नहीं है, मेरे लिए है। मैं बार बार बोलता हूँ कि आपका आचरण और आपका विचार और आपके मुंह से निकला हुआ शब्द, ये तीनों का संगत एक साथ रहेगा ना, ये तीनों का, आपका आचरण, विचार और आपके मुंह निकले हुए जो शब्द है, वर्ड्स है, मालूम है आपके मुंह से जो निकलता है ना, ये खाली वर्ड्स नहीं है, शब्द नहीं है। इस शब्द में इतनी सारी ताकत है, आप सही इस्तेमाल करोगे तो ये शब्द आपको प्रेम दे सकता है, प्यार दे सकता है, आपकी जिंदगी चेंज कर सकता है। और वही शब्द आपके मुंह से तीखा आएगा तो आपके जो संबंध है, रिलेशन है, वहां से खराबी निकलती है। और जिस शब्द निकलने के लिए सबसे बढ़िया क्या क्या प्रोसेस है मालूम है? आपकी जीभ. आणि जीभ असा एक अवयव आहे त्याला वजनच नाही, त्याच्यात हाड पण नाही. अनिल तोडकर सर सगळ्यात खतरनाक जीभ आहे. त्या जीभीचं वैशिष्ट्य जर पाहिलं ना, त्या जीभीमध्ये एकही प्रकारचं हाड नाही, हाड बोन्स नहीं इसमें कोई भी. और दूसरे वो फ्लेक्सिबल बहुत है, कैसे भी घुमाओ, लेकिन वो इतनी खतरनाक है, जब आप सही तरह से आपका मुंह खोलोगे, उसका सही इस्तेमाल करोगे तो आपको सौ क्या दो सौ लोग प्यार करेंगे. लेकिन वो इतनी खतरनाक है, वो गलत तरह से उसका डायरेक्शन हो गया ना, तो सामने वाले लोग आपका कार्यक्रम भी करेंगे. इसलिए मैं बार बार बोलता हूँ कि ये आपके पास ही है और भगवान ने आपको दिया, मुझे दिया है, तो बस छोटा ब्रेन कंटिन्यू अलर्ट रहना है, छोटा ब्रेन, क्योंकि वो थोड़ा सा छोटा जो ब्रेन होता है ना, वो ऑर्डर करता है कंप्यूटर जैसे, बोल बोल मुंह, तुझे बोलना है, तुझे अभी अनिल शेवाळे सर का नाम लेना है. ये कौन बोलता है? ये छोटा ब्रेन, छोटा ब्रेन बहुत डेंजर होती है.
परेशान है। समझाऊं कैसे दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना। होती है जालिम ये दिल की लगी, होती है जालिम ये दिल की लगी।
जाने जा दीवाना जा, ऐसी बात ना बढ़ा। जाने जा दीवाना जा, ऐसी बात ना बढ़ा। आया है लेकर ये टोली कहीं से, किस्सा सुना होगा तुमने किसी से। चोरों को भी पड़ जाते हैं बोल, चोरों को भी पड़ जाते हैं बोल।
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
चांदी की डाल पर सोने का मोर,
चांदी के डाल पे सोने का मोर.
नीचे
ये शरीर चांदी का है और उसके मोर सोने की लगाने की है. चलो.
मटकी दिखा तू तोड़ के या लौट जा गली छोड़ के. मटकी दिखा तू तोड़ के या लौट जा गली छोड़ के. आए गए तुझसे कितने टपोरी, मटकी अभी तक है ये कोरी कोरी. पीछे हटा ले अपने कदम, पीछे हटा ले अपने कदम.
तेरी मटकी तोड़ेंगे, ऐसे हम न छोड़ेंगे। तेरी मटकी तोड़ेंगे, ऐसे हम न छोड़ेंगे। मौसम जवानी के ना बीत जाए, किस्सा सुनो एक हम भी सुनाए। चोरों के घर भी आते हैं चोर, चोरों
आता कुठे शरीर गरम व्हायला लागलं ना?
हैं चोर।
हा, दररोज येत जा व्यायामाला. सातत्य महत्वाचे, सातत्य. हा.
लय भारी, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपल्या शरीरात सुद्धा गणपती आपण बसवलेला आहे आणि तो गणपती कसा बाहेर काढायचा हे गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी तुम्हाला मी नक्की सांगेन. पण आज कोणता गणपती आहे हा व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. आपल्या शरीरात कोणता गणपती आहे आणि त्याला कसं बाहेर काढायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. व्हिडिओ नक्कीच आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. ऑनलाईन व्यायाम केल्यानंतर दुसऱ्याला बोलण्याचा अधिकार येतो, नाहीतर प्रत्येकजण काय म्हणते, काय ते उड्या मारते असं. पण उड्या मारायला तुम्ही या, काय प्रकारे हा तुम्ही अनुभवा, एकदा येऊन पहा, मग समजेल तुम्हाला. ओके,
पाठीमागून आली पाहिजे गुडघ्यावरून. इसका फायदा बहुत अलग है. थाइज आपका कम होगा, बैक सीट कम होगा. यस यस, थोडा पायाच्या बुटावर लागली पाहिजे, बुटावर पुढे आल्यावर पायाच्या बुटावर पुढं पायाला, यस, दोन्ही पायाला.
वाव वाव, बहुत बढ़िया ज्योति घोलप मॅम,
वन, थोडा तकलीफ वाला कार्यक्रम है. वन, लगाव.
लय भारी, रामकृष्ण हरी.
अक्षय बावणे, अंकुश पवार.
पुढे आल्यावर पायाच्या बुटावर पुढं पायाला, यस, दोन्ही पायाला.
वाव, बहुत बढ़िया ज्योति घोलप मॅम.
वन, थोडा तकलीफ वाला कार्यक्रम है. वन, लगाव. तर एवढं गडबडीत नाही करायचं, पोटाला चिमटा बसला पाहिजे. काठी दोन्ही ठिकाणी दोन्ही पायाला लागली पाहिजे, बरोबर. पोटाला चिमटा बसतो, खाली जाऊन काठी लावायची. यस अर्चना मॅम एकदम सही. लगाव. वन, हात फिरायचे.
प्यार है.
कहाना प्यार है, कहाना प्यार है.
ओके, याचा फायदा सांगतो. यहाँ पे अनिल सर, ये जो जॉइंट है ना, जॉइंट इसके लिए बहुत बढ़िया है, जॉइंट के लिए. और दूसरा, जब आप नीचे झुकते हो ना तो हार्ट को ब्लड सर्कुलेट होता है, ब्लड, और हार्ट पंपिंग करने लगता है. तीसरा, यहाँ पे जो फैट है, पेट, यहाँ पे पूरा विसरल फैट है, केमिकल वाला, असा चिमटा बसतो पोटाला. लेकिन करना कैसे स्टाइल से, देखो अब तुम्ही एकदा पहा, हे बघा दोन्ही पायात अंतर. अनिल सर दोन्ही पाय, ओके पुरा देखो बाबा. वन, जागेवर काठी, two one two one two one.
प्यार जहां में होता नहीं, फिर बोलो क्या होता.
दुनिया में.
त्यांनी चेअरवर वर्कआउट पण सुद्धा करू शकतो. हे सगळे चेअरवर वर्कआउट करणारे आहे, बरोबर. हे असे चेअरवर वर्कआउट करणारे लोक आहेत, म्हणजे असं पण व्यायाम करू शकता. तेव्हा सिनियर सिटीजन म्हणतो ना आपण, तेव्हा ज्यांचं वय झालं त्यांना उभं राहून व्यायाम करता येत नाही, त्यांच्यासाठी हा व्यायाम आहे.
टाचावर पाय उभा करायचे, गुडघ्यात वाकायचे नाही. आलं लक्षात? टाचावर पाय, हे बघा, टाच गुडघ्याच्या पुढे पाय उभे उभे आहे ना.
हाय, गुड मॉर्निंग, कशा आहात? मजेत ना मित्रांनो? मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला का? ऑनलाईन व्यायाम करण्यासाठी खूप काही कारण आहेत, परंतु त्यावर सुद्धा मात केली मी स्वतः केलेली आहे. माझं वय आता सहासष्ट रनिंग चालू आहे, म्हणजे कोणी मला म्हातारा म्हणन, कोणी काय म्हणन, परंतु ऑनलाईन व्यायाम केल्यानंतर मला सगळे अभी तो मैं जवान हूं असे सगळे जण म्हणतात. मला बाबा, दादा, दा, काका असं काय म्हणत नाही. हे Popatrao Borude, बासष्ट सहासष्ट वय आहे आणि एक तीन एकोणीसशे एकोणसाठ माझी जन्मतारीख आहे. मी ऑनलाईन व्यायाम गेले साडेचार वर्षापासून करतोय. आणि तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, वजन वाढवण्यासाठी खूप खर्च आलेला आहे, मला आलेला आहे आणि तुम्हाला पण आलेला आहे. पण तुमचं वजन जर कमी करायचं असेल तर त्यासाठी खर्च मात्र कमीच येतो. मला महिन्याला पाच ते दहा हजार रुपये खर्च आला. मी डायरेक्ट सांगतो, कुठली गोष्ट चोरून ठेवणार नाही. न्यूट्रिशन घ्यावंच लागतंय. न्यूट्रिशन घेऊन ऑनलाईन व्यायाम करून नक्की तुमचं वजन कमी होईल आणि त्याला जास्त खर्च येत नाहीये, लक्षात ठेवा. जो वजन वाढवायला खर्च आलाय तो वजन कमी करायला त्याच्या म्हणजे एक पॉईंट चार म्हणजे चतुर्थ भाग म्हणजे चौथा हिस्सा सुद्धा लागत नाहीये. परंतु ज्याने ज्याने वजन वाढवले त्यांना किती खर्च आलाय, त्यांचा अनुभव विचारा, त्यांचा दवाखाना वगैरे या सगळ्या गोष्टी जमा झाला. आणि आज न्यूट्रिशन घ्यायला खूप कमी पैसे लागतात. स्वतः घ्यायचं, स्वतःच्या नावावर घ्यायचंय आणि यासाठी संपर्क करा. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की जॉईन व्हा. दररोज ऑनलाईन व्यायाम करा. Okay, thank you.
हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत ना? मित्रांनो, जेव्हा एखादा गेस्ट आमच्याकडे येतो तेव्हा त्याच्या वेगवेगळ्या तक्रारी असतात. कोणी म्हणतो माझी नाईट शिफ्ट आहे, माझी झोप पूर्ण होत नाही. कोणी म्हणतो मी दिवसभर थकतो, माझे डोळेच उघडत नाहीत. कोणी म्हणतो माझा बॅकग्राऊंड बरोबर नाही. कोणी म्हणतो मी न्यूट्रिशन घेणारच नाही, त्यामुळे किडनी खराब होते. आणि कोणी म्हणतो माझ्या घरात जागाच नाही. म्हणजे प्रत्येकाजवळ काहीतरी कारण आहेच, असतेच. पण आपण काय सांगतो? आपण एवढंच सांगतो, प्रॉब्लेम तुमच्याकडे नाही, तुम्हीच प्रॉब्लेमला तुमच्याकडे बोलावत आहात. जागा नाही तर बाहेर जा, बॅकग्राऊंड ठीक नाही, त्याने काय फरक पडतो? खरं म्हणजे फरक फक्त इतकाच आहे, तुम्ही करता आहात की नाही. स्वतःसाठी करा, तुमच्या आरोग्यासाठी करा, तुमच्या कुटुंबासाठी करा. लक्षात ठेवा, माझ्याकडे जे नाही त्याचं दुःख करू बसू नका. माझ्याकडे जे आहे ते कोणापेक्षाही कमी नाही. उद्या काय होईल तो फक्त एक स्वप्न राहील आज, परंतु आज जे आहे ते लाजवाब आहे. उद्या करायचे ते आज करा, आज करायचे ते आत्ता करा, आत्ता नाही तर कधीच नाही.